Mundhwa गाव येथील काळभैरवनाथ मंदिर परिसरात ज्येष्ठ नागरिक संघ मुंढवा गाव यांच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात नगरसेवक माननीय UmeshDadaGaikwad, माननीय KishorBhauDhayrkar, माननीय DrDadaKodre तसेच नगरसेविका सौ NandaAnilAbanave यांचा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने Mundhwa गावातील विविध प्रलंबित प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांच्या अडचणी, मूलभूत सुविधा, आरोग्य, रस्ते, पाणी व स्वच्छता या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. Mundhwa गावातील दीर्घकाळ प्रलंबित असलेला प्रश्न तातडीने सोडवावेत अशी आव्हानपर भूमिका ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी नगरसेवकांसमोर मांडली. कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब सोपानराव गायकवाड, उपाध्यक्ष लक्ष्मण विष्णू कोदरे, सेक्रेटरी राजेंद्र सदाशिव गायकवाड, सहसेक्रेटरी विजय रामचंद्र कोदरे, खजिनदार सदाशिव एकनाथ गुरव यांच्यासह अनंतराव विश्वनाथ पुजारी, अरुण दशरथ राऊत, ॲडव्होकेट संजय जयवंतराव गायकवाड, लक्ष्मण एकनाथ जगताप, ज्ञानेश्वर हरिभाऊ ताम्हाणे, आप्पासाहेब बाबूराव लोणकर, श्रीमती सुनीता प्रदीप कोदरे, श्रीमती संजीवनी प्रताप गायकवाड, शशिकांत लक्ष्मणराव वाडेकर, संभाजी विष्णू पोतले तसेच Mundhwa Keshavnagar परिसरातील ग्रामस्थ व मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक सभासद उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनी ज्येष्ठ नागरिक संघाने व्यक्त केलेल्या सर्व प्रश्नांची दखल घेऊन Mundhwa गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांवर प्राधान्याने काम करण्याचे आश्वासन दिले. तसेच आपल्यावर विश्वास ठेवून सत्कार केल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाचे मनापासून आभार मानले. अशा सकारात्मक चर्चा व संवादातून Mundhwa गावच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आज ज्येष्ठ नागरिक संघातर्फे नवनिर्वाचित अ, नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. त्याच्यामध्ये तीन नगरसेवक आणि एक नगरसेविका, अ, UmeshDadaGaikwad, KishorBhauDhayrkar, डॉक्टर दादा कोदरे आणि नंदाताई आबनावे. तर हे सगळे तरुण अगदी नव नवनिर्वाचित अ, नगरसेवक आहेत आणि असं यांना बघून असं वाटतं की खरंच आता हे जोमाने काम करतील. त्यांना पाहिजे तो प्रभाग आज आपल्याला सांगितलं यांनी, उमेश दादांनी, की मला Mundhwa मी मागून घेतले, Mundhwa प्रभाग मी मागून घेतले आणि खरंच जी काही राहिलेली कामं आहेत ती मी प्रामाणिकपणे करण्याचा खूप प्रयत्न करेल. आणि सगळ्यांनी मिळून, चौघांनी मिळून जर काम केलं तर नक्कीच Mundhwa लवकर सुधारेल. म- मुंढव्या प्रभागातील सगळ्या सुधारणा अ, आपल्याला पाहायला मिळतील.
आज ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आपल्या मुंढव्या गावातील चार अ, Mundhwa गावातील नगरसेवक UmeshDadaGaikwad, त्याचप्रमाणे KishorBhauDhayrkar आणि DrDadaKodre तशाच नंदाताई आबनावे यांचा आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. त्यांनी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघासाठी काही अडीअडचणी असतील त्या सोडव सोडवाव्यात अशी आम्ही त्यांच्या जवळ अपेक्षा केली. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या आस आपल्या भाषणातून आम्हाला तुमच्या काही अडीअडचणी असतील त्या आम्ही दूर करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून आम्ही सर्व नवनिर्वाचित चारही नगरसेवकांचा इथं सत्कार समारंभ अर्थातच कौतुक समारंभ आयोजित करण्यात आला. त्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि व्यासपीठाला ज्यांच्यामुळं खरी शोभा आली असे समोर बसलेले सर्व माझे मार्गदर्शक माई माऊली, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ज्याप्रमाणे दोन हजार सतराला पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्यानंतर माझी आई स्वर्गीय लता विष्णू धायरकर व आमचे सहकारी नगरसेवक UmeshDadaGaikwad हे राहीला मुंढव्यात असतानाही घोरपडी कोरेगाव पार्क प्रभागामधून आम्ही निवडून आलो आणि त्यानंतर सतत मुंढव्यामध्ये काहीतरी काम करायची, आपल्या जन्मभूमीमध्ये काहीतरी आपलं काम करायची इच्छा आम्ही कायम व्यक्त चर्चेतनं व्यक्त करत होतो. आणि क्षेत्रपाल भैरवनाथाच्या आशीर्वादानं दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत संपूर्ण जुना कोरेगाव पार्क Mundhwa हा प्रभाग, कोरेगाव पार्क घोरपडी प्रभागाला Mundhwa हे आपलं हक्काचं गावठाण जोडलं गेलं आणि आमच्या इच्छा अपेक्षांना कुठेतरी पालवी फुटली. आणि त्यानंतर झालेल्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही निवडून आलो आणि आमच्यावरती ती जबाबदारी, आमच्या अपेक्षांची जबाबदारी वाढली. आणि इथून पुढच्या काळामध्ये मुंढव्यामधील ज्या काही समस्या असतील तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आणि ज्या पद्धतीने हा कार्यक्रम ठेवला की चार नगरसेवक, तर मुंढव्याची परंपरा कायम राहिली की आपल्या Mundhwa गावातून निवडून आलेले दोन हजार सतराला चार नगरसेवक आले, तसेच यावेळेस दोन हजार सव्वीसला पण चार आले, दोन प्रभाग क्रमांक चौदा आणि दोन प्रभाग क्रमांक पंधरा. परंतु आमच्यासाठी Mundhwa हे आमचं प्राथमिक, मुंढव्याचा विकास तुमचं मार्गदर्शनाखाली करणं हे आमचं प्राथमिक ध्येय असणार आहे. भविष्यामध्ये जसं दादांनी सांगितलं आत्ताच की आपली आता यात्रा आलेली आहे, यात्रेला आपल्याला काही जागा अपुरी पडते, परंतु त्याच्यावरती नियोजन करून येत्या काळामध्ये आपल्याला त्या जागेचा अभाव राहणार नाही असं आम्ही उमेशजींनी आम्ही परवा दिवशी एका बैठकीमध्ये त्याचं नियोजन केलेलं आहे आणि लवकरच ते तुमच्या समोर प्रत्यक्षात येईल. अधिक जास्त भावनिक झालो थोडंसं, कारण की निवडणुकीची सुरुवात खरं खरं इथे क्षेत्रपालाच्या भैरवनाथाच्या मंदिरातच नारळ फोडून त्याच्या इथं केली आणि आज तिथंच आमचा सर्वांचा सत्कार होतोय. याच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंदाचा क्षण ह्या सत्कार समारंभामध्ये कुठंच आला नाही. मी पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि तुमच्या अपेक्षांना कधीही तडा जाऊन देणार नाही एवढंच इथं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Mundhwa ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आज नवनिर्वाचित नगरसेवक नंदाताई आबनावे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र उमेशदादा, त्याचप्रमाणे किशोर भाऊ आणि माझा या ठिकाणी सत्कार आयोजित केल्याबद्दल प्रथम आमच्या चौघांच्या वतीने या ठिकाणी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. खरं पाहता गावामध्ये सत्कार होतो म्हणजे जरा थोडंसं आमचं सगळ्यांचंच ऊर भरून येतं, कारण की आम्ही आतापर्यंत एक पंधरा दिवस झाले सगळे सत्कार आमचे सोसायटी वर्ग मंडळ सगळेच घेतात, परंतु मुंढव्यातले गावकरी आणि त्यातले ते पालक, आमच्या पालकांनी सत्कार केला, त्यामुळं आमचं अजून ऊर भरून आलंय आणि आमची जबाबदारी सुद्धा इतकी वाढली, कारण की तुमच्या मार्गदर्शनाखालीच आम्हाला काम करायचंय ही आम्हाला जाणीव आहे. कारण मुंढव्याचा विकास असो, Keshavnagar चा विकास असो, हा आपण करणारच आहोत. मला या प्रसंगी आमच्या अण्णांची खरंच आठवण येते, कारण अण्णा जर असते तर तुम मला जेवढा आनंद झाला त्याच्या दहापट आनंद त्यांना झाला असता, कारण की त्यांना ॲज अ ते ग्रामपंचायत सदस्य होते, मी ग्रामपंचायत सदस्य होतो, त्याच्यानंतर सरपंच झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, परंतु नगरसेवक झाल्यानंतर जे काय आनंद त्यांनी व्यक्त केला असता आणि कामाचा झपाटा त्यांच्याकडे पद नसताना सुद्धा त्यांची कामाची पद्धत होती, कारण की तहसीलदार असो कलेक्टर असो ते नावानिशी कलेक्टर आणि तहसीलदार त्यांना ओळखायचे, अशा पद्धतीचं त्यांचं प्रामाणिकपणे काम करायचे. त्या प्रामाणिकपणाच्या कामाची पावती खरंच म्हणजे मला ह्या ठिकाणी मिळाली असे मी मानतो, कारण की ते ते जे काय काम त्यांनी अगोदर केलं असेल त्यामुळे मला ज्येष्ठांनी आवर्जून मतदान केलेले. त्यानंतर सुहासनी सांगितलंय की मी सामाजिक क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी काम करत आलेलो आहे, मला आवड पहिल्यापासून आहे. आता सुहासला सुहास माझ्या क्लासमेट आहे, त्याला माहित असेल, परंतु मी आठवी नववी नववीला असतानाच मी न नफा न तोटा ह्या तत्वावर वह्या विक्री चालू केलं होतं. म्हणजे मला ती मार्गदर्शन म्हणा, हे आमच्या बरोबर काम करणारे शिवराय प्रतिष्ठानचे आमचे रमेशदादा राऊत असो, त्याच्यानंतर आमचे अण्णा असो, आणि असे एक आठ दहा जण एकत्र करून आम्ही त्या माध्यमातून काय ना कुठेतरी सेवा करायची ह्या हेतून गावात काम करायचं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचं, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं, अशा पद्धतीचं काम करत असतानाच मला अण्णांनंतर मी ग्रामपंचायत सदस्य झालो. त्याच्यानंतर माझ्याबरोबर माझी मिसेस वंदना कोदरे सुद्धा ग्रामपंचायत सदस्य झाली, त्याच्यानंतर ती सरपंच झाली आणि लागोपाठ जिल्हा परिषद सदस्य सुद्धा झाली. म्हणजे हे कामाची पावती लोक देतात हे मी या ठिकाणी मान्य करतो. कारण की आपण पाहतो अडचणी पुष्कळ आहेत, गावाचा विकास करायचा आहे आणि आता आम्ही जरी तरुण नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेलो असलो तरी आम्हाला तुमचं मार्गदर्शनाची गरज आहे. कारण की तुम्ही मुंढव्याचे पालक आहेतच, तसे आमचे सुद्धा पालक आहेत आणि तुमच्या मार्गदर्शनाखालीच आम्हाला ह्या गावाचा विकास चांगल्या प्रकारे कसा करता येईल हे आम्ही करूच. कारण की आता सांगितलं की विरुंगळा केंद्र आपल्याला छोटं पडतं, परंतु आता आम्ही जे आलेले आहेत ते सगळे बीजेपी माइंडेड आहेत, बीजेपीचे नगरसेवक आहेत, एवढे धरून झाला आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आम्हाला मतदान केलेले आहे. त्याच्यामुळे का आम्ही काय पक्ष म्हणून काय वेगळं बोलत नाही, परंतु बीजेपीचे नगरसेवक आहे, बीजेपी सत्तेत आहे, बीजेपीचा महापौर आहे, बीजेपीचा उपमहापौर आहे, उद्या स्टँडिंग मध्ये सुद्धा आमचे सदस्य असणार आहेत आणि उद्या एखादा सदस्य आमचा स्टँडिंगचा चेअरमन सुद्धा असेल, असं या ठिकाणी मी बोलतो. कारण त्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारचा निधी मिळणार आहे आणि आम्ही चारही नगरसेवक, आता आमचा परवा दिवशीच विषय झाला, परवा दिवशी गायकवाडांच्या लग्नामध्ये परवा दिवशीच विषय झाला की आम्हाला एक नगरसेवकांचा एक कट्टा, म्हणजे जेणेकरून महिन्यातून एकदा तरी सगळ्यांनी येऊन तिथं आमच्याशी चर्चा केली पाहिजे, आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे. अशा पद्धतीचं मुंढव्यामध्ये आम्ही एक नगरसेवक, आम्ही एकत्र नगरसेवक चारही नगरसेवक येऊ आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, विचार विनिमय करून आपण चांगल्या प्रकारचं काम कसं करता येईल आणि समजा आमच्याकडून काय चूक झाली तर तुम्ही आमचं कान पण पकडू शकता. अशा प्रकारचं काम आपल्या ह्या भागामध्ये करू. Mundhwa असू Keshavnagar चा विकास चांगल्या प्रकारे आपण करूया. विकास विकास जर करायचा असेल तर सगळ्यांचा सहकार्याने जर झाला तर तो चांगला होऊ शकतो, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आता आपण पाहतो की उद्या आपला उरूस आहे, पण उरुसाला आता जागा शोधायची गरज लागली आहे, म्हणजे इतकी आपल्याला अडचण आहे, अडचणी पुष्कळ आहे, पण सोडवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन ते सोडवायला लागेल आणि चांगल्या विचाराचे आपण सगळे आहेत, त्यामुळे आपण चांगलं काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
खूप ठिकाणी आतापर्यंत सत्कार झाले, शुभेच्छा झाल्या, पण आजचा हा वेगळाच आनंद वाटतो, कारण ही आमची कर्मभूमी आहे. ह्या मंदिरात आम्ही खूप वेळा विसावा घेतला, बसलो आणि इथे आज आमचा सत्कार होतोय चारही जणांचा, याचा मला खूप आनंद होत आहे. तरी मी नवीन आहे बोलायला, तरी काही टाईप करून आणलंय ते मी बोलते, काय चुकलं तर क्षमा करा.
हं? <laughs>
चुकणार नाही हे आम्हाला माहिती आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब गायकवाड, व्यासपीठावरील सगळे आदरणीय माझे वडीलधारी मायबाप मंडळी, माझे सहकारी बंधू नगरसेवक उमेश दादा गायकवाड, नगरसेवक डॉक्टर दादासाहेब कोदरे, नगरसेवक किशोर भाऊ धायरकर आणि उपस्थित सर्व वयाने ज्येष्ठ आणि कर्तृत्वाने श्रेष्ठ असे सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला जास्त बोलायची सवय नाही, त्यामुळे कुठे बोलताना चुकले तर मोठ्या मनाने चूक पदरात पाडून घ्यावी ही विनंती. आज खरं तर माझा सत्कार हा झाल्याने माझं मन अगदी आनंदाने भरून आले आहे, कारण हा सत्कार माझ्या दृष्टीने फक्त सत्कार नाही, माझ्या माणसाने मला वडीलधाऱ्या समान मायबाप यांनी दिलेला आशीर्वाद आहे. आमचं कुटुंब सर्वसामान्य कुटुंब आहे. प्रतिकूल परिस्थितीतून अतिशय कष्ट करत, संघर्ष करत प्रामाणिकपणे आज उभं राहिलो आहे. आज जी काही परिस्थिती आहे ती अ, माझ्या आई समान सासूबाई आणि वडील समान सासरे यांनी दिलेली प्रामाणिकपणाची आणि कष्टाची शिकवण यामुळे आम्ही माझे पती पाठीराखे आबनावे साहेब यांच्यामुळे माझा गृहिणीपासून ते नगरसेवक असा सुरू झालेला प्रवास हा कुटुंबातील सर्व सदस्य आणि तुम्ही सर्वांनी केलेले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य यामुळे आहे, याची मला जाणीव आहे. आम्ही गवळी आळी येथे दहा बाय दहाच्या घरात राहत होतो. त्यावेळी माझ्या गावातील कोदरे, गायकवाड, लोणकर आणि इतर अनेकांनी मोलाचे सहकार्य केले. खरं तर माझ्या विजयात ज्यांचा ज्यांचा सहभाग मिळाला त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. त्यांच्यामुळे मी कायमच ऋणात राहील. आता मला खऱ्या अर्थाने माझे तीन नगरसेवक भाऊ उमेश दादा, दादा डॉक्टर दादासाहेब कोदरे आणि किशोर भाऊ यांची मोलाची साथ मिळणार आहे आणि माझ्या मुली समान सारिकाताई घुले यांचीही साथ मिळणार आहे. या प्रभागाच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या तुमच्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जीवाचे रान करू आणि तुमचा विश्वास जिंकू, यात माझ्या मनात तीळ मात्रही शंका नाहीये. आज जे यश मी अनुभवत आहे यात आदरणीय मामासाहेब कोदरे यांचा वाटा आहे असे मी मानते, कारण त्यांनी बँकेच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याची संधी दिली.
असो, पुन्हा एकदा तुम्ही केलेला सत्कार हा सत्कार नाही तर हा आपल्या गावाच्या सूनबाईला दिलेला तुमचा आशीर्वाद आहे. जाता जाता क्षेत्रपाल काल भैरवनाथ महाराजाच्या चरणी प्रार्थना करते, मला या गावाची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ती माझ्या हातात घडो. माझ्या Mundhwa गावातील प्रत्येक कुटुंबातला यश, आरोग्य प्राप्ती आणि संपन्नता लाभो. तुम्ही आज जो सन्मान दिला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांगलं काम केल्यानंतर लोक आपल्या मागे उभे राहतात, हा अनुभव आहे. आज त्या ठिकाणी नाथ साहेबांच्या दरवाजात आपण इतक्या पवित्र स्थानी की जे गावाचं ग्रामदैवत आहे अशा ठिकाणी हा सत्कार घेतला. नाथ साहेबांमुळे आपलं गाव त्या ठिकाणी गावाला गाव पण आहे. आता येणाऱ्या पुढच्या महिन्यात उरूस सुद्धा आहे की याच महिन्यात आहे, तर तो उरूस सुद्धा आहे. परवा ग्राउंड ग्राउंडला सुद्धा आपल्याकडे जागा शिल्लक त्या ठिकाणी कुस्तीला नाहीये. असं इथून पुढच्या काळात होणार नाही. आता सगळी तयारी आम्ही आधीच करून ठेवू. एक पाच वर्षाचा काळ, कारण कोणतंही काम पूर्ण व्हायला, प्रोजेक्ट पूर्ण व्हायला तेवढा काळ लागतो. परंतु जे जे लागतं, जे जे नेसेसरी आहे, एमपीएससीचं आता सुहासरावांनी सांगितलं, अभ्यासिका पाहिजे, लायब्ररी पाहिजे, आपल्या मुलांना खेळायला ग्राउंड पाहिजे. का मोबाईल मध्ये मुलं खेळतात? कारण ग्राउंडच नाहीये. इथं जर खेळायला गेले तर संध्याकाळी एवढ्या टू व्हीलर असतात तर रोडवर कसे खेळणार? त्यामुळे कुठेही जागा नसल्यामुळे त्या ठिकाणी मोबाईल मध्ये मुलं जास्त लक्ष देतात आणि आपणही गप्प बसतो मोबाईल घेऊन, त्यामुळे म्हणतो बस बाबा हे मोबाईल घे आणि खेळत बस. आजोबाई त्याच्या हातात देऊन टाकतात, आईही त्याच्या हातात देते, परंतु त्याच्यामुळे त्याला लहानपणी चष्माही त्या ठिकाणी लागतो. परंतु हे कशामुळे कमी होईल? ज्यावेळी त्यांना ग्राउंड खेळायला मिळेल, त्यांना गार्डन फिरायला मिळेल, त्यांना त्या ठिकाणी खेळण्याच्या चार वस्तू मिळतील, चांगली चांगली ठिकाणं निर्माण होतील. सांस्कृतिक भवन आज हडपसरला आहे, वानवडीला आहे, मुंढव्यात पण पाहिजे. आपल्याकडे आरक्षण आहे, लोकांनी जागा हँडओव्हर केलेली आहे, आरक्षण आपल्या भागात पण झालं पाहिजे. नाव कुणाचंही द्या, नावाबद्दल कधी त्या ठिकाणी आमच्यात मतभेद होणार नाही. त्या ठिकाणी एखाद्या काय स्वातंत्र्य सैन्यानीचं नाव द्या, परंतु त्या ठिकाणी ते काम व्हायला पाहिजे. त्यामुळे इथून पुढच्या काळात ते सगळं काम होईल. मी एवढंच सांगतो, हा आपला आशीर्वाद आम्हाला येणाऱ्या राहिलेल्या आता एकोणसाठ महिन्यासाठी खूप महत्वाचा आहे. कारण एक महिना दादा आता होत आला, एक महिना सत्कारातच गेलाय, अजून कमिट्या फायनल व्हायच्या, बरंच बरंच महापौर आता उद्या होतील, स्टँडिंग कमिटी होईल, अजून शहर सुधारणा होईल, बऱ्याच कमिट्या फायनल होतील, परंतु ते होत राहतील. ते व्यवस्था म्हणून नगरसेवक आम्ही या बाजूला आहे.
परंतु तुम्ही सगळे नगरसेवक म्हणून तुमचं मार्गदर्शन आम्हाला इथून पुढच्या काळात खूप महत्वाचं आहे. आणि वडीलधारी मंडळींचं मार्गदर्शन लाभणं म्हणजे हे आमच्यासाठी खूप मोठे सौभाग्याची गोष्ट आहे की आपल्यासारख्या लोकांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे. आपण सांगा काय अडचणी आहेत, आपण त्या ठिकाणी जसं दादांनी सांगितलं की आपण महिन्याला त्या ठिकाणी एखादा कट्टा करून त्या ठिकाणी आपण थांबत जाऊ. सकाळची वेळ सांगा, संध्याकाळची वेळ सांगा. आपण जर सांगितलं तर चांगलं काही त्यातलं निघत असेल, चांगलं काही काम करता येत असेल तर आपल्या मार्गदर्शनाखाली तेही काम आपण करू आणि आपल्या Mundhwa गावाला एक चांगल्या प्रकारचं गाव बनवण्याचं त्या ठिकाणी सगळेच जण मिळून करू. कारण शेवटी Mundhwa Keshavnagar, तर मुंड Keshavnagar जरी हे असलं मूळ मुंढवाच आहे, कारण तुमच्या सातबाऱ्यावर मुंढवाच लागतं. Keshavnagar आता हे नंतर लिहिलेलं नाव आहे तुम्ही, त्यामुळं महसुलीत मुंढवाच आहे, शेवटी महसुलीत धरलं जातं. त्यामुळं तुम्ही दोघांनी पण इकडे जरा लक्ष जास्त द्या, कारण तिकडे भरपूर काम आहे तुम्हाला, उरा उरका उरा उरकायला वेळ लागणार आहे. इकडे थोडं लक्ष द्या, इथलं दोन वर्षात सगळं उरकून आम्ही तिकडे येतो मदतीला, पण इथला सगळा विषय संपू. आपण खरंच नाथ साहेबांच्या समोर, आपल्या ग्रामदैवतासमोर सत्कार हा घेतला आणि असं कधी वाटलं नव्हतं की लहानपणी या भागात खेळताना, या कामगार मैदानात क्रिकेट खेळताना, या मराठी शाळेत शिक्षण घेताना, लोणकर शाळेत शिक्षण घेताना की कधी या भागाचा नगरसेवक होईल, कधी आपण या घोरपडीतनं कोरेगाव पार्कमधनं निवडून येऊ, कधी स्टँडिंग कमिटीला जाऊ. कारण त्यावेळेस शांतीलाल सुरतवाला महापौर आले तरी त्यांच्या गाडीच्या मागे आम्ही पळायचो, शिवरकर साहेब महापौर आले तर त्यांच्या गाडीच्या मागे आम्ही पळायचो, कारण त्यावेळेस हे नगरसेवक म्हणजे बघायला मिळायचे नाही. परंतु अशा वेळेस आता आपल्याला देवानी संधी दिली, आपल्या सर्वांनी संधी दिली आणि आम्हाला खरंच एक अभिमानाची बाब आहे की या भागातनं एवढ्या मताधिक्यांनी आपण निवडून दिलं. परंतु जबाबदारीचंही तेवढं भान आहे की ज्या भागात आम्ही लहानाचे मोठे झालो, तुमच्या समोरच झालो, म्हणजे बरेच जणांनी तर माझा जन्म तुमच्या समोर झाला असेल. आपण सर्व त्या ठिकाणी एका घरातलीच लोक आहोत, त्यामुळे एक कुटुंब म्हणून आपलं Mundhwa गाव आहे. आणि गावाला खरंच आता पुणे शहरात खूप कमी अशी जागा राहिलेल्या आहेत की ज्या गावाला गाव पण आहे आणि त्यात मुंढव्याला मानलं जातं की मुंढव्याला आज पण गाव पण आहे. मुंढव्यात आज पण सगळे सुखदुःखाला एकत्र सगळ्यांच्या येत असतात आणि सगळ्यांना त्या ठिकाणी सुखदुःखाला मदत करत असतात. त्यामुळे इथून पुढच्या काळात सुद्धा जी जी कामे महानगरपालिकेच्या माध्यमातून, वैयक्तिक माध्यमातून जी जी करायची ती सगळी आम्ही करू. दोन टर्म असल्यामुळं दादा थोडं जास्त बोललो, पहिलेच सांगितलं होतं ज्येष्ठ नागरिक हे थोडं जास्त बोलायला लागेल आणि आपल्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करू एवढंच सांगतो. आणि आपल्याला जरा वातावरण शांत झालंय त्यामुळे घोषणा द्यायला लागेल. नाथ साहेबांचा, आवाज आवाज नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा. आणि आता ज्येष्ठ नागरिक जे आपण सर्वांनी मिळून आशीर्वाद माझ्यासाठी अंबाबाईला आणि ज्योतिबाला मागितला होता, त्यांनी आपला तुमची मागणी पूर्ण केली. कारण पन्नास टक्के तुम्हाला पुण्य मिळालं असेल, पण पन्नास टक्के ते मला मिळालं, कारण ते देवाने हिशोब करून टाकला आणि लगेच मला बॅलन्स शीट पाठवून दिली की पन्नास टक्के, पण आता ते मला घेऊन जायचे. तर तुम्ही डेट ठरवा, त्यावेळेस आपल्याला एकदा जाऊन त्या ठिकाणी दोन्हीकडचं दर्शन, एक दिवसाची आपली ट्रिप पुन्हा एकदा तुमच्या बरोबर आम्हाला तुमच्या सानिध्यात आम्हाला थांबता येईल. त्यामुळे पुन्हा एकदा एक ट्रिप, चार असो पाच असो गाड्या, आणि त्यासाठी यांनाही सगळ्यांना घ्या, डॉक्टरांना तर घ्या. मागच्या वेळेस फोन केला आले नाही, नाही काहीतरी मला वाटतं कोणतरी हे झाल्यामुळे, परंतु डॉक्टरांनाही बरोबर घेऊ आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊ. आणि आबनावे ताई हे किशोर भाऊ असतील, डॉक्टर साहेब असतील, आबनावे आमचे सर आहेत, हे खूप हुशार आहेत. हे सगळे पालिका एकशे पासष्ट मधले एकशे एकसष्ट मध्ये चार हे हुशार नगरसेवक आहेत, त्यामुळं असं काय होणार नाही. चांगल्या प्रकारे काम, तुम्ही पण नवीन नाहीयेत, आता वाचून तुम्ही म्हटलं असेल भाषण, परंतु महिना दीड महिन्यात तुम्ही न वाचता आमच्यापेक्षा चांगली बॅटिंग करताल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
सर्व सभासद आणि सर्व महिला वर्ग, आज आपण कशासाठी नाथाच्या दरबारामध्ये आलोय? देवाच्या दरबारामध्ये आम्ही कशासाठी बसलोय? तिन्ही नगरसेवकांना आणि नगरसेविकांना बोलावण्याचा उद्देशच आमचा आहे. देवाच्या दारामध्ये दिलेलं वचन कधी मोडलं जात हे तुम्ही ध्यानात ठेवा. नंदाताई, तुमचे सगळ्यांच्या नजरा सुवर्ण अक्षराकडे आहेत. श्री क्षेत्रपाल काळ भैरवनाथ, माझा गाव माझा अभिमान, माझ्या गावचे हे तरुण सुपुत्र तीन नगरसेवक माझ्या डाव्या बाजूला, माझ्या गावची सोन आपल्या घराण्यात आलेली, हे आमच्या गावचे एक सोन, तीन सुपुत्र, माझा गाव माझा अभिमान, माझे नगरसेवक. आता ह्यांना नगरसेवक म्हणायचे नियमाने कायद्याने, परंतु हे आपले सुपुत्र आहेत. सुपुत्रांनी गावासाठी समाजासाठी केलेल्या कामाचे मोजमाप करायचं नसतं. सुवर्ण अक्षर तुमच्या डोळ्यापुढे आहेत, सुवर्ण काळ तुमच्या पुढे उभा आहे. आज मुंढव्यामध्ये अति उच्च प्रकारचे सुविधा निर्माण होत आहेत. कुठं तो ट्रम्प टावर कुठं ट्रम्प टावर बोलतोय ना मला इंग्लिश, मी आपल्या बोली भाषेत बोलतोय.
सभासदांना मी तुमचा थोडासा वेळ दोन मिनिटं मागून घेतो, कारण बोलताना अंतकरणापासून बोलण्याची मला सवय. अंतकरणापासून आपल्याला ह्यांच्याकडे मागणी करायची आणि हा आपला सगळ्या गावकऱ्यांचा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही तुमच्याकडून मिळवल्याशिवाय जाणार नाही. आमच्या गावासाठी ज्या ज्या राहिलेल्या सुविधा आहेत, आतापर्यंत कारण सांगत गेले, मिलिटरीची जागा, एअरपोर्टची जागा, रस्त्याची जागा, सगळीकडं रिझर्वेशन, अनंत अडचणीला सामना देत एकोणीसशे बावन्न सालापासून किशोर आपण पाहत आलाय. तुमच्या शेती आमच्या शेती बांधाला बांध आहे, आम्ही सगळी बांधकरी. आणि ह्या गावामध्ये नाथ साहेबांच्या साक्षीने, ज्येष्ठ नागरिकांच्या साक्षीने, Mundhwa गावातील समस्त ग्रामस्थांच्या साक्षीने तुम्हाला भरभरून यश दिलेले हे नाथ साहेबांनी. तुम्ही सगळ्यांनी निवडणुकीच्या आधी किशोर अन्नदान प्रसाद केलेला असतो, किशोर सपत्नीक तुम्ही होम आवाहन केलेलं आहे. ज्या नाथाला तुम्ही मागून घेतलं आम्हाला Mundhwa दे, अरे मुंढव्याचे तुम्ही खरे खानदान माणसात, नाथ साहेबांनी तुम्हाला दिलं कार्यक्षेत्र. बघा पन्नास वर्षाचा इतिहास आठवा, आता मुंढव्याचा किती विकास होतोय. पूर्व पश्चिम दादासाहेब कोदरे, तुमचा झेड कॉर्नर, तर इकडे घोरपडीचा कॉर्नर, कोरेगाव पार्कचा कॉर्नर, अति उत्तुंग अति उत्तुंग वैभव निर्माण होते. ह्या वैभवाच्या काळामध्ये तुम्हाला नाथ साहेबांनी सेवा करण्याची, समाजाची सेवा करण्याची, ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणीला तोंड देण्याची, नुसतं तुम मला तुमचा पक्ष किंवा राजकारण समजत नाही. मला माझा गाव अभिमान आहे, मला माझा गावचे सुपुत्र अभिमान आहे. तुमच्या प्रशासकीय पातळीवर तुम्हाला पक्षाचा आधार घेतला पाहिजे. पक्षाचा आधार घेतल्याशिवाय तुम्हाला बजेट पास होत नाही हे मी तुम्हाला सांगतो. परंतु तो तुमचा शासकीय भाग झाला. खालच्या पातळीपासून, गावापासून सुरुवात होते, तर ते प्रत्येक सुविधा Mundhwa गावाला पूर्ण आहे, प्रत्येक सुविधा Keshavnagar ला पूर्ण आहे. Keshavnagar म्हणजे इंगळे वस्ती ते पिंगळे वस्ती हा आपला महसुली भाग, हा खरा कायदेशीर मुंढव्याचा खरा भाग आहे.